आपल्याला ते डोंगरान तो डोंगर दिसते समोर, तिकडे जायचं आहे आपल्याला.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
आपला अध्यक्ष इकडे आयला पावडर लावतोय. आवाज. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्यापासून श्रावण महिना निघणार आहे आणि मित्र बोलतं आज गटारीची पार्टी व्हायला पाहिजे. तर त्यानिमित्ताने आज आम्ही चाललेलो आहोत गराड्यावर. तर स्पॉट दरवर्षी मी तिकडेच जातो. आता बघूया ते आता काय बोलतात, तिकडेच जायचा का दुसरीकडं. आणि आपले अध्यक्ष साहेब आपले रेडीच आहेत आणि प्रशांत वास्कर पण रेडी आहे इकडे गॉगल घालून. नक्की काय चाललास का या
मित्रांसोबत गटारी करा.
गटारे करायला का? आपला आपला अध्यक्ष इकडे आयला पावडर लावतोय.
तुम्ही कुठे आले?
आवाज पावडर लावला तो आणि घुसलाय मग गॉगल. हा, आता लगीन गेला तरी दोन पुरी भेटतील.
गॉगल लावला भाई.
कैसा लगा मेरा मजाक?
हा इकडे आपले महाराज आलेले आहेत,
ए
अरे चष्मा लावते आधी काय आता
रामकृष्ण हरी. असं आहे का?
त्या दिवशी बांगडे
चालवलो आम्ही गाड्या चाललोय तो अबीर आहे अमोशाय म्हणून काय भूत प्रेत बाधा कोणाची नजर नको लागायला म्हणून चष्मा घातल्यामुळे जरा बरा वाटतंय, कारण ऊन
टा कायला टिकला का लावला? आमोशा आमोशा आहे मग. <laughs> असं आहे का?
बाबू चांगला पाकात
पडलाय आज.
आपले दुसरे मेंबर कुठे आहेत?
नाही हो,
दुसरा आता बघूया आयुष्याच्या
ए तेरा भाई आया क्या?
हा
प्रवासात फरार आहे.
गाडीमध्ये
अध्यक्ष साहेब
आता इथं आमचं थोडंसं पैसे कोणा कोणाचं किती संपलं आणि त्याचा आमचा विचार विनिमय चालू आहे.
नंतर गाडीन बघूया.
पप्पू सांगते गाडीत सपरे का पण
ज्ञान आलाय.
आपला आपल्या व्हिडिओ होतील का नाही आज?
विचार
व्हिडिओ आपला किती भारी व्हिडिओ आहे माझ्याकडे, भारी व्हिडिओ आहे.
रील्स हा रील्स बनवायच्या होऊ जाऊ दे.
अरे, नाव काय येईल? नाव नाव
हा असं आहे का? आपला बिग फॅन हा डेली व्हिडिओ आपल्या व्हिडिओ बघत असते. धन्यवाद. हा
सरपंचाच्या चला जाऊ.
Thank you.
पायाला का कसा काय लागला?
शाले उडी मारली.
हा म्हणजे स्टन मारलास, म्हणजे कसा तरी तो स्टन मध्येच मुरगाडलास असं आहे का?
हा. हा, सीड्यांवर.
तर चला आपला आपला अध्यक्ष बोलतो दोन तीन रील्स व्हायला पाहिजे.
ए ज्ञाना, ज्ञान आलाय का? ए भाऊस आलाय,
अरे भाई चला
हा पाऊस येईल अर्धा वाटा नाही, अर्धा वाटा नाही.
भाऊस आलाय. मना बोलतो बाबला पट्या आत्ता बोलला बाबला पट्या.
हा तर त्याचा तसंच असतं, दापोलला असल्या वावल्यावर असतो तो नाही का?
फोन केला उचलला नाही, बिझी होता.
तर आपण अध्यक्ष साहेबांसोबत दोन तीन रील्स बनवू, कारण दरवर्षी आपण रील्स बनवतो, या वर्षी पण बनवू. आपल्या ठिकाण कुठे जायचं आहे?
ऑफर आहे, ऑफर. तिकडे आपल्याला जायचं गराड्या, गराड्याला थोडा पुढे, थोडा पुढे.
तिथंच जायचं आहे दरवर्षी तुझ्या पुढे का? चला आता या वर्षी होतं नवीन आपला ठिकाण आहे, तर तुम्हाला फुकाट जायचं असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकता. तर तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये दाखवतो, कारण जाशील तिकडे स्पॉट भारी आहे, व्ह्यूज पण भारी आहे.
किती वेळ लागेल?
कारण सात आठ हजार रुपये भरून फार्म हाऊस जायचा म्हणजे ते पैशाचा खर्च आहे. तर तुम्हाला फुकाट मी चकोट आज दाखवणार आहे. चला तिकडे गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, आपला अध्यक्ष आहे ना, यो शिकाऊ ड्रायव्हर आहे.
नाही यार.
आता सगळ्याही
खत्म, बाय बाय.
काय असला म्हणजे तुटला रे.
आपला जीव हाताने घेतलेला आहे. आता बघूया. आता शिकला बोलतो तो, दाग दिवस झाला का? अरे उघड या.
अरे काय माहितीये का, आता ऐकून असा जीव आमचा असा हृदयाला हात लावून चाललो ना आम्ही.
हा हा. तर मित्रांनो, आता आपण फायनली आपल्या ठिकाणावर आलेलो आहोत गराड्यावर. आणि तुम्हाला पण कधी यावाचा झाला तर तुम्ही इथं गाडी ठेवू शकता, कारण पुढं गाडी ठेवायला जागा नाही. तर आपला प्रवास इथून चालू होणार आहे. आणि यूज बघू शकता तुम्ही सर्ग.
आम्ही पाण्याच्या हिशोबाने आलतो, पण पाऊस नसल्यामुळे आता ऊन जास्त आहे, त्यामुळे डोक्यावर आता कापर घ्यायची वेळ आलेली आहे.
हां हां. दरवर्षी आम्हाला मुसळधार पाऊस पडतोय. या वर्षी पण सकाळी आला होता, तुम्ही बघला शिव. आणि आता लई वाईट ऊन पडलेला आहे. म्हणजे आधीच काल आणि त्यानं आता काल होजीपाले आलेली आहे. आणि जसा जसा उन्हाचा प्रभाव आपल्या अध्यक्षावर होतोय तसा तसा भाई गायफील झालेला आहे. तर चला आता तुम्हाला दाखवतो आपला. आणि आपला अध्यक्ष साहेब काश का आवाज बाहुबली झाला आहे. आला सगळा वजन माझ्यावर दिलेला आहे.
हे चिकन सगळी बोलली, हे खरोखर बोलली.
हा अरे मोडला अंगठ. हा घातली पण होती ती, घातली स्टार्टिंगलाच पण होती घातली.
खामोश बदतमीज कधी नो.
हा मग कवा तरी कामा करायची रे, वहिनींचीच कामा नाही करायची, सगळी भांडी धुवायची.
अरे काय आला, हे असली कामं मी करत नाही,
हा
त्यामुळे काय
आणि आता पब्लिक भरपूर दिसतंय आपल्याला. ते डोंगरान डोंगर दिसते समोर, तिकडे जायचं आहे आपल्याला. पण भरपूर चालायचं आहे, चालून चालून होरी होईल. कारण इथं आता जशी दुपार होईल तशी पब्लिक येत राहील. म्हणून आता माझे मित्र सांगतात आपण एकदम वरती जाऊ, म्हणजे पब्लिकने यावला पाहिजे. तिथं बसू, तिथं तुम्हाला जागा आहे. जे आता बघा इथं पण एक चांगली जागा आहे, इथं पण तुम्ही पार्टी करू शकता फुकाट मी चकट. आणि आता आपल्याला ज्याला गेल्या वर्षी इथून जावायला चान्स होते, पण आता वाटतं धरण नवीन बांधला का हो? हा
काय पण डागरा बिगरा फोडून नवीन बनवला तो.
हा ज्या वर्षी आपण गेल्या वर्षी आपण इथून गेलेलो, पण आता इथून चान्स नाही आपल्याला. तर आपल्याला असं वाटते का पाण्याशी जावं लागेल, पुढून जावं लागेल आपल्याला.
चला आता पुढे जाऊ, बघूया आहे का जागा. अजून भरपूर, जसं तुम्ही पुढे जाशील तसं तसं तुम्हाला स्पॉट भेटतील. तर तुम्हाला यावायचं असेल तर तुम्ही येऊ शकता. आणि इथं प्रवीण भोई अध्यक्ष आपला, त्याचे लांदे लागून आपण आलेला इथून.
पुरुषी वाट असेल चला मग.
ते बाजूची सांगा तू रस्ता.
आणि इथून चान्सच नाही, इथून कमरेभर पाणी आहे. इकडे बघा आपला भानुदास वास्कर अर्धा पाय बुडलेला आहे.
अरे मी शाप वरती पर्यंत गेलतो दिवस. ए
हा?
म्हणजे डोक्यावर जायला लागेल तुला.
जास्त शहाणा कोण झाला तो तो तो.
ओ नाना, ओ नाना, शाप वरती पर्यंत गेलेलो काही चान्स नाही.
आणि स्टार्टिंगलाच होरी झालेली आहे आपल्या भानुदास वास्करची.
तसाच तुला जाणार.
आणि आपला मोठा भाऊ पण रिस्क घेतोय. आता बघूया. दुसरी विकेट पडलेली आहे. प्रवीण भोई अध्यक्ष साहेब न्यायफेल झालेला आहे. तो बोलला होता का इथून बोलतो लय रिक्स आहे, तिकून जाऊया, पण आपला यो भानुदास वास्कर ऐकला नाही, जास्त भेजा चालवलेला आहे. आणि आपला प्रशांत वास्कर घाबरून खाली बसलेला आहे. आता आपला थोडा कॅमेरा पण ठेवायला लागेल, कारण इथं रिक्स भरपूर आहे. असा विसा करून बाहेर आलेला आहो. तर मित्रांनो तुम्हाला यावं असेल ना तर आपण गाडी ठेवली ना, गाडी तिथूनच थोडा पुढे गेला तर तिथून रोड आहे, तर तिथून या, इथून येऊ नका. तर इथून रिक्स आहे, तिथून आहे वाट. आता तिथून आलो ना तर तुम्ही इथून येऊ शकता हो, इथून वाट आहे ती. आणि इकडे आपला गावाला आलेला आहे योगीदास केनी, त्याच्या एक खांद्यावर एक माकडं आहे.
काय तिथं आहे तो ना नाला आहे तो.
काय पाटे इटे का काय हा?
हा.
तर चला हा. आणि आता एक मित्रांनो तुम्हाला एक पुढचा एक स्पॉट भारी आहे, तो पण दाखवतो. तिथं पण आंघोळ करण्यासाठी भरपूर चांगला आहे. माझा फेस काढलाय, गोर गोर बोलून फेस काढलाय. मित्रांनो जो तुम्हाला स्पॉट बोललेलो तो हा स्पॉट आहे बघा. इकडे मस्त धबधबा धरण बांधलेला आहे छोटासा. आता आता आपण तिथून चाललेलो आहोत. आणि अजून पण तुम्हाला पुढे पण स्पॉट आहेत, ते पण मी तुम्हाला दाखवतो. जे तुम्ही फ्रीमध्ये येऊ शकता इकडं, फॅमिली घेऊन पण येऊ शकता, काय तेवढी रिस्क नाही. कारण एकदम जास्त पाऊस पडत असेल ते येऊ नका, कारण वरती धरण आहे, कधी आपली पाण्याची पातळी वाढतंय ती सांगू शकत नाही. म्हणून जेव्हा पाऊस कमी असेल तेव्हाच या.
इकडे बघा, ते काय नाही नाही करून आपला छातीच्या वरती पाणी आहे इथं. आता आम्ही करनिशी चाललो म्हणून तेवढा पाणी वन दिसन आहे. इथं पण तुम्ही आंघोळ करू शकता. आज तुम्हाला आम्ही लवकर आलेलो आहो म्हणून इथं पब्लिक दिसत नाही, कारण जसं दुपार होईल तशी पब्लिक वाढत जाईल. अजून आपल्याला पुढे जायचं आहे. पुढचा स्पॉट तिकडे असे जास्त पब्लिक नाही आहे, त्याच्यामुळं म्हणजे आम्ही पुढं का जातो, आम्हीच असतो तिथं. अरे आवडा कोण चालायला मागं नाही.
तुम्हाला जर तुमची तुम्हालाच मजा करायची असेल तर मग थोडं पुढे चाला, चालायची मेहनत घ्या.
हां हां मेहनत नाही, भरपूर त्रास आहे, कारण सामान घेऊन आवरा आपल्याला पुढं जायचं आहे.
हो
तर तुम्हाला तुमची फॅमिली फक्त पाहिजे असेल एन्जॉय करण्यासाठी तर तुम्ही पुढं जाऊ शकता. अजून भरपूर भरपूर पुरं स्पॉट आहेत.
तुम्हाला थोड्या वेळात एका तासामध्ये इथे वाघ बघायला भेटतील, दोन ते तीन तुम्हाला वाघ शंभर टक्के बघायला भेटतील.
हा या
आणि नाही भेटले तर मुशी ठेवून काढेल.
वाघ म्हणजे आता कसा आहे, ऊन पण भरपूर लागतंय. तर बघूया आपण असं चांगल्या ठिकाणी असं सावली विवली असं तिथं बसू. आणि भाईला आवरी पावर आली नुसती वासानच, तर भाई दमपून नाही. हा तर समजने वाले को इशारे काफी आहे. आता आपण भरपूर पुढे आलेलो आहोत आणि आपल्याला एक मस्त स्पॉट भेटलेला आहे. तर हा एक स्पॉट आहे आपल्याला एन्जॉय करण्यासाठी.
एन्जॉय करण्यासाठी.
दम लागलेला आहे, त्याच्यामुळे आपलं शब्द तोंडातून येत नाही, ॲडजस्ट करून घ्या. इकडे बघा, हा गेल्या वर्षीचा आपला स्पॉट आहे. त्याच्या अगोदर दुसरीकडे गेलो होतो, तो पण चांगला स्पॉट आहे. तर खरं गेल्या वर्षी हा इथेच मी पडलो होतो, कारण गेल्या वर्षी पाऊस पडलेला, त्याच्यामुळं तीन माणसं आमची इथं अनफिट झालेली आणि इथे मी इथं मी पण पडलेलो. म्हणून यावर्षी समजून राहावं लागल. आणि आपला अध्यक्ष आता इथून घायफील झालेला आहे. आणि Pranit Bhoir झालेला आहे. या! कितना मागताय बोलो? या, या काय? बस जी लो आपली जिंदगी. हा हे ऍक्टिंग होती का काय?
अरे भाई, जी लो अपनी जिंदगी.
अरे डगर आहे भाई तिथं बंद लय मोठे डगर आहे का?
थांब, कानफट फुटल ना. हा?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
有人。
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
ए बुरगाया, ए बुरला, ए वाचवायला.
ए वाचवा, ए वाचवा, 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 साला बच गया. अभी कैसा लगता है?
एक नंबर, जेवल्यासारखा वाटतंय भाईजान, जेवल्यासारखा.
आ मरता मरता वाचलास
वाचता वाचता मेलो असतो.
असं आहे का?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर भोईर बोलतोय.
नमस्कार, मी प्रशांत वास्कर बोलतोय.
बैगन.
नमस्कार, मी भानुदास वास्कर.
नमस्कार, मी सुधीर भोईर. नमस्कार, मी रितेश पाटील.
नमस्कार, मी आपला प्रवीण भोईर.
ललिता ललिता. आणि आता पाण्याने पण वरती घातलेले आहे. आणि आपला पवन भोईर, आ, आणि पवन भोईर घरात चालवले आहे. आणि इकडे बघा गावठी आपला अं, डोका चालवलेला आहे का नाही ते या
काय बोलतो ना?
डेटी डेटीची पानं घेऊन चाललेले आहेत.
सेफ्टी
सेफ्टी पावसाने पनवती घातलेली आहे.
हो, दोघं होत.
आणि आपला भानुदास वास्कर याने जुन्या आठवणी ताज्या केलेल्या आहेत.
जुने
मी आधी टी शर्ट घेतलेला, टी शर्ट पूर्ण भिजला.
हा. हा.
मग नंतर सुधीर भोईर बोलतोय डीटीचा पान घे बघूया. तर आता त्यामध्ये बघा डोक्यावर पाणी पडत नाही, पाऊस पडत नाही.
आणि यांच्या त्या फाटलेली आहे आणि खूप डेंजर रोड आहे ह्यो. अं, डोंगरावाल्यासारखं वाटतंय. ए पडल्या छाती फुटला. व्हिडिओ काढून जमणार नाही.
प्रशांत वास्करची कृपा डेंजर आहे.
अरे यांच्या घेतल्या बघ. हा अय्या.
लय डेंजर प्रवास आहे, चिकट चिकट. आणि वैर चाललाय बघा.
आणि मित्रांनो इकडे एक नंबर भारी स्पॉट आहे, तुम्ही बघू शकता. मस्त धबधबा पण आहे.
आता आम्ही बिंदास आहोत.
आडवा आडवा.
आले. आणि आता पब्लिक भरपूर वाढलेली असते की जसा टाइम होत आहे तशी पब्लिक वाढत आहे. आणि चला आता मित्रांनो, आता आपली आंघोळ करून पण झालेली आहे आणि पार्टी पण झालेली आहे.
आता आम्ही निघत आहोत घरी जायला.
आणि अशा प्रकारे हा आपला व्हिडिओ येथे संपवतो. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
चला बाय बाय.
जय श्रीराम.